पुण्याच्या शिरूर तालुक्यात सध्या एकच दहशत पसरली आहे. विषय गंभीर आहे, नरभक्षक बिबट्या. या बिबट्याने अक्षरशः धुमाकूळ घातलाय, अनेक लोकांचा जीव घेतला आणि अखेर वन विभागाने एक अत्यंत टोकाचे पण गरजेचा निर्णय घेतला आहे. बिबट्याला दिसता क्षणी गोळ्या घाला. काय आहे नेमका प्रकार? ग्रामस्थ का इतके संतप्त झाले आहेत आणि आता पुढे काय होणार? चला सविस्तर जाणून घेऊया आजच्या ह्या व्हिडिओमध्ये. नमस्कार, आपण पाहता Sawli Katta. गेल्या काही दिवसांपासून शिरूरमधील पिंपरखेड, जांबूत आणि आसपासच्या गावांमध्ये बिबट्याची प्रचंड दहशत आहे. दिवसाढवळ्या लोक बाहेर पडायला घाबरत आहेत. नुकतंच पिंपरखेडमधील एका मुलाचा बिबट्याच्या हल्ल्यात दुर्दैवी मृत्यू झाला. या घटनेनंतर लोकांचा बांधच फुटला. ग्रामस्थांनी थेट आंदोलन सुरू केलं. वन विभागाच्या गाड्या पेटवून दिल्या. लोकांच्या संतापाचं कारणही तेवढंच योग्य होतं, कारण वारंवार तक्रार करूनही वन विभाग ठोस कारवाई करत नव्हतं, असा त्यांचा आरोप होता. या सगळ्या पार्श्वभूमीवर पुणे प्रादेशिक विभागाच्या मुख्य वन संरक्षकांनी मोठा निर्णय घेतला. या बिबट्याला अधिकृतपणे नरभक्षक म्हणून घोषित करण्यात आलंय आणि त्याला गोळ्या घालून ठार मारण्याचे आदेश दिले आहेत. फक्त आदेशच नाही, तर मुंबई, नाशिक आणि इतर ठिकाणांहून खास शार्प शूटर पथके शिरूरमध्ये दाखल झाली आहेत. त्यांच्याकडे अत्याधुनिक कॅमेरे, ड्रोन कॅमेरे आणि इतर साहित्य आहे. बिबट्याला पकडण्यासाठी पिंजरेही लावले आहेत. आता इथे एक ट्विस्ट आहे. वन विभागाने लावलेल्या एका पिंजऱ्यात एक बिबट्या पकडला गेला, पण ग्रामस्थांचं म्हणणं आहे की हा तो नरभक्षक बिबट्या नाही. पकडलेल्या बिबट्याचे नमुने तपासणीसाठी पाठवले आहेत. रिपोर्ट आल्यावर स्पष्ट होईल. पण ग्रामस्थ ठाम आहेत. जोपर्यंत त्या खऱ्या नरभक्षक बिबट्याला मारत नाही तोपर्यंत आंदोलन सुरूच राहील. पकडलेल्या बिबट्यालाही ताब्यात देणार नाही. एकीकडे वन्यजीव संरक्षण कायदा आणि दुसरीकडे मानवी जीवनाची सुरक्षा असा मोठा पेच निर्माण झाला आहे. वन विभागाची पथके आपला जीव धोक्यात घालून काम करत आहेत. आता या मोहिमेचे यश कधी मिळतं आणि शिरूरच्या लोकांना या बिबट्याच्या दहशतीतून मुक्ती कधी मिळते याकडे सगळ्यांचं लक्ष आहे. तुम्हाला यावर काय वाटतं कमेंटमध्ये नक्की सांगा आणि अशाच सविस्तर बातम्यांसाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. जय महाराष्ट्र.